मित्रांनो, भारतात प्रत्येक कमवणाऱ्या माणसाला एक प्रश्न सतवतो, इतका Tax द्यावा लागतो, मी मेहनत करून कमवतो पण त्यातला खूप एक मोठा हिस्सा सरकारकडे जातो. पण तुम्हाला मी सांगितलं की कायद्यानुसार अनेक Legal Hacks आहेत ज्यामुळे तुम्ही हजारो लाखो रुपये वाचवू शकता. तर होय, यात कुठेही चोरी नाही, कुठेही बेकायदेशीर काम नाही. उलट सरकार स्वतः तुम्हाला कर बचतीचा मार्ग देते, फक्त आपण त्याला योग्य वापर केला पाहिजे. आज आपण पाहणार आहोत काही सोपे, कायदेशीर पण अत्यंत प्रभावी टॅक्स हॅक जे सामान्य लोक सहज वापरू शकतात. आणि मी सांगणार आहे काही एक्सक्लुझिव्ह गोष्टी ज्या बहुतेक लोकांना माहीतच नाही. Hack number one, section eighty C. सर्वात प्रसिद्ध आणि सर्वाधिक वापरला जाणारा मार्ग म्हणजे Income Tax Act section eighty C. यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त दीड लाख रुपये वाचवू शकता. पण लोक फक्त एल आय सी पॉलिसीवर थांबतात. प्रत्यक्षात यामध्ये खूप पर्याय आहेत, जसे P P F, public provident fund, पंधरा वर्षांसाठी सुरक्षित गुंतवणूक, E L S S mutual fund, tax बचत आणि वेल्थ क्रिएशनचे मार्ग, E P F, employee provident fund, पगारातून कापला जाणारा भाग, home loan principal repayment, E M आयमधील मूळ रक्कमही एटी सीमध्ये येते. चिल्ड्रन ट्युशन फीज, होय, शाळेची फीज देखील यात डिडक्ट करता येते. अनेक लोक ट्युशन फीजचा बेनिफिट घेतच नाही, पण हा एक प्युअर लीगल हॅक आहे. हॅक नंबर दोन, सेक्शन एटी डी. आरोग्यावर केलेला खर्च तुम्हाला Tax बचतीत मदत करू शकते. हेल्थ इन्शुरन्स प्रीमियमवर डिडक्शन मिळतो. स्वतःसाठी किंवा जोडीदारासाठी किंवा मुलासाठी पंचवीस हजारापर्यंत, पालकांसाठी आणखी पंचवीस हजार आणि सिनियर सिटीजन्ससाठी पन्नास हजार. उदाहरण, जर तुम्ही स्वतःसाठी आणि सिनियर सिटीजन पालकांसाठी प्रीमियम भरत असाल तर एकूण पंच्याहत्तर हजार रुपये डिडक्शन मिळू शकतो. यामध्ये प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपसाठी दरवर्षी पाच हजार रुपये पर्यंतचा खर्च देखील समाविष्ट आहे. अनेक लोक हा छोटा पण रिझल्ट देणारा हॅक वापरतच नाही. हॅक नंबर तीन, house rent allowance, H R A. जर तुम्ही नोकरी करत असाल आणि भाड्याच्या घरात राहत असाल तर एच आर ए हा एक मोठा हॅक आहे. ॲक्च्युअल रेंट दहा percent of basic salary, H R A component आणि फिफ्टी पर्सेंट किंवा फोर्टी पर्सेंट ऑफ बेसिक यापैकी कमी रक्कम टॅक्स फ्री होते. सेल्फ एम्प्लॉईड लोक सेक्शन एटी जी जी वापरू शकतात, जिथे पाच हजार रुपये प्रति महिना किंवा पंचवीस पर्सेंट इन्कम पर्यंत डिडक्शन मिळू शकतो. माझ्या एका मित्राने एक घर घेतलं होतं, पण स्वतः राहत नव्हता. तो दुसऱ्या शहरात जॉब करत होता आणि तिथे रेंट देत होता. त्याने दोन्ही डॉक्युमेंट्स नीट दाखवले आणि एच आर एवर भरपूर बचत केली. हॅक नंबर चार, होम लोन. होम लोन घेतल्यावर ई एम आय दोन भागात असतात. प्रिन्सिपल मूळ रक्कम सेक्शन एटी सीमध्ये डिडक्शन आणि इंटरेस्ट व्याज Section twenty four बी मध्ये दरवर्षी दोन लाखापर्यंत डिडक्शन. याचा अर्थ असा की घर घेतल्यावर तुम्ही कर बचतही करू शकता आणि ॲसेट्स देखील निर्माण करू शकता. पहिल्यांदा घेणाऱ्यांसाठी सेक्शन एटी ई ई आणि सेक्शन एटी ई ई ए मध्ये अजून एक्स्ट्रा बेनिफिट आहेत. हॅक नंबर पाच, education loans, section eighty E. आजच्या काळात शिक्षणावर प्रचंड खर्च वाढला आहे, पण सरकारने यासाठी डिडक्शन दिलं आहे. एज्युकेशन लोनवर दिलेला व्याज आठ वर्षांपर्यंत टॅक्स फ्री असतो. यात कोणतीही मर्यादा नाही. कितीही व्याज दिलं तरी पूर्ण डिडक्शन मिळतं. एका इंजिनिअरिंग विद्यार्थ्याने दहा लाखांचा लोन घेतलं. सुरुवातीला तो टेन्शनमध्ये होता, पण त्याने नोकरी मिळाल्यावर टॅक्स सेव्हिंग आणि कॅल्क्युलेशन केलं. दरवर्षी लाखो रुपयांचा फायदा झाला. Hack number six, N P S, National Pension Scheme. N P S म्हणजे तुमच्या रिटायरमेंटसाठी जबरदस्त hack. Section C C D clause one B अंतर्गत पन्नास हजारपर्यंत एक्स्ट्रा डिडक्शन मिळतो, जो एटी सीच्या दीड लाख लिमिट व्यतिरिक्त आहे. म्हणजेच एकूण दोन लाखांची बचत. यात इक्विटी प्लस डेप्ट मिक्स असतो, म्हणजेच सेफ आणि ग्रोथ दोन्ही. Hack number seven, less known hacks, जे फार कमी लोकांना माहीत आहे. Saving account interest, section eighty T T A अंतर्गत दहा हजारांपर्यंत deduction. Senior citizen F D interest eighty T T B अंतर्गत पन्नास हजारापर्यंत डिडक्शन आणि चॅरिटी किंवा डोनेशन सेक्शन एटी जी अंतर्गत योग्य संस्थांना दिलेला पैसा डिडक्शनमध्ये मोजला जातो. ॲग्रिकल्चरल इन्कम, काही अटींनुसार शेतीतून मिळालेला नफा पूर्णपणे टॅक्स फ्री असतो. हे छोटे छोटे हॅक कधी कधी हजारो रुपयांची बचत करून देतात. इन कन्क्लुजन, तर मित्रांनो, तुम्ही पाहिला आहे, टॅक्स चोरी न करता फक्त कायदेशीर हॅक्स वापरून तुम्ही मोठी कर बचत करू शकता. हे सर्व मार्ग भारतीय कायद्याने दिलेले आहेत, पण बहुतेक लोक माहितीच्या अभावामुळे हे वापरतच नाही. लक्षात ठेवा, टॅक्स बचत करणं म्हणजे चोरी नाही, तर स्मार्ट गुंतवणूक आहे. जर तुम्ही योग्य माहितीने काम केलं तर तुमचे हजारो लाखो रुपये वाचतील आणि तेच पैसे तुम्हाला वेल्थ क्रिएशनमध्ये मदत करतील. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.